जगभरातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपल्या देशातल्या निवडणुकांकडे पाहिलं जातं. यंदाची लोकसभेची निवडणूक अनेक अर्थानं विक्रम करताना दिसतीये. त्यातला एक विक्रम सगळ्यांना धक्का देणारा असा आहे. विशेष म्हणजे यंदा गेल्या 75 वर्षातला विक्रमही मोडीत निघालाय. निवडणूक आयोगानं याबाबत माहिती दिली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक म्हटली की कोणत्याही मार्गानं पैशाचा वापर करत मत विकत घेण्याचा प्रयत्न करणं हे काही नवीन नाही, पण यालाच आळा घालण्यासाठी निवडणूक आयोगानंही कंबर कसली आहे. निवडणूक आयोगानं 4658 कोटी रुपये जप्त केलेत. विशेष म्हणजे गेल्या 75 वर्षात पहिल्यांदाच इतकी मोठी जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. देशात 18व्या लोकसभेसाठी यंदा ही निवडणूक होतीये. लोकशाहीच्या मंदिरात जाताना कुणीही गैरमार्गाचा वापर करू नये यासाठी निवडणूक आयोगानं विशेष लक्ष ठेवलंय. यावेळी देशभरात 7 टप्प्यात ही निवडणूक होतीये. 19 एप्रिल ते 1 जून अशा 44 दिवसांच्या मोठ्या कालावधीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. महाराष्ट्रात 19 एप्रिल ते 20 मे या 5 टप्प्यात मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी मतमोजणी होईल. या सगळ्यासाठी आता प्रचारही शिगेला पोहोचलाय. तसा निवडणूक आयोगही अधिक सज्ज झालाय. निवडणूक आयोगाकडून तब्बल 4658 कोटींची जप्तीची मोठी कारवाई करण्यात आली आहे. यावरून रोज सरासरी 100 कोटी रुपये जप्त करण्यात आल्याची माहिती खुद्द निवडणूक आयोगानं दिली आहे. 1 मार्च ते 15 एप्रिल या केवळ 45 दिवसांच्या कालावधीत दर दिवशी सरासरी 100 कोटी रुपये जप्त करण्यात आलेत. जप्त होणाऱ्या रकमेपैकी आजपर्यंतची ही सर्वाधिक रक्कम आहे. 2019च्या तुलनेत यात यंदा वाढ झाली आहे. गेल्या वर्षी 3475 कोटी रुपये जप्त केले होते. यावर्षी जप्त केलेल्या या 4658 कोटींच्या एकूण वसुलीपैकी रोख रक्कम ही 395 कोटी 39 लाख रुपये इतकी आहे. मद्यसाठा 3,58,29,924 लिटर इतका आहे, ज्याची किंमत 489 कोटी रुपये इतकी आहे. तर तब्बल 2068 कोटी 85 लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या सोने, चांदी आणि इतर मौल्यवान धातूंची किंमत आहे 562 कोटी 10 लाख रुपये. सोबतच भेटवस्तूंच्या रूपात जमा केलेल्या मुद्देमालाची रक्कम आहे 1142 कोटी 49 लाख रुपये. त्यामुळे कारवाई दरम्यान एकूण जप्तीपैकी 75% रक्कम ही अंमली पदार्थांची आहे. निवडणूक आयोगाने केलेल्या या कारवाईत अंदमान निकोबार बेटांपासून ते पश्चिम बंगालपर्यंतच्या राज्यांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाच्या या मोहिमेत कोणत्या 5 राज्यात सर्वाधिक रक्कम जप्त करण्यात आली आहे त्यावर एक नजर टाकूया. यात पहिल्या क्रमांकावर आहे राजस्थान. राजस्थानमधून 778 कोटी रुपये जप्त करण्यात आले. त्यानंतर गुजरातमधून 605 कोटी रुपये जप्त करण्यात आले. त्या पाठोपाठ तामिळनाडूमधून 460 कोटींची जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्राचा क्रमांक चौथा आहे. महाराष्ट्रातून 431 कोटींची जप्तीची कारवाई केली आहे. तर पाचव्या क्रमांकावर पंजाब आहे. पंजाबमधून 311 कोटींची जप्तीची कारवाई झाली आहे. महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर आहे. राज्यातून जप्त केलेल्या कारवाईची सविस्तर माहिती घेऊया.
राज्यात एकूण 431 कोटींची जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. यात एकूण 40 कोटी रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे, तर 28 कोटींचे मद्य आणि 213 कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेत. धनशक्ती आणि मनगटशाहीचा वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा निवडणूक आयोगाने दिलाय. प्रचारादरम्यान साड्या, भेटवस्तू, मद्य यांचं वाटप केलं तर कारवाई केली जाईल असंही निवडणूक आयोगानं म्हटलंय. निवडणूक आयोगाकडून या कारवाईसाठी 1 मार्चपासून मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्यानुसार त्या त्या राज्यातील स्थानिक पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांमार्फत ठिकठिकाणी वाहनांची तपासणी यासह इतर उपाययोजना केल्या जात आहेत. गेल्या 1.5 महिन्याच्या कालावधीत आयोगानं 844 कोटींची रोख रक्कम जप्त केली आहे. गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019 मध्ये ही आकडेवारी 395.39 कोटी इतकी होती. यावेळी 304 कोटींचे मद्य, 1279 कोटींचे अंमली पदार्थ, 987 कोटींचे सोने, चांदी आणि इतर किमती धातू आहेत. यासह 60 कोटी 15 लाख रुपयांच्या इतर वस्तू जप्त करण्यात आल्यात. जाता जाता पाहूयात निवडणूक आयोगानं जप्त केलेल्या रोख रकमेचं, मद्याचं पुढे काय होतं. मुळात ज्या पैशाचा हिशोब देता येत नाही तो पैसा काळा पैसा म्हणून जप्त केला जातो. संशयास्पद वाटणाऱ्या गाड्या आणि लोकांकडून हे पैसे जप्त केले जातात. याबाबतची माहिती पोलिसांना सूत्रांकडून मिळते. काही ठिकाणी छापा टाकूनही रोकड किंवा मद्यसाठा जप्त केला जातो. जप्त केलेली ही रोख रक्कम निवडणूक आयोग आयकर विभागाकडे सोपवतो. ज्या व्यक्तीकडून ही रक्कम जप्त केली जाते ती व्यक्ती या रकमेवर दावा करू शकते, पण त्यासाठी संबंधित व्यक्तीला ही रक्कम त्याची स्वतःची आहे, बेकायदेशीरपणे कमावलेली नाही हे सिद्ध करावं लागेल. याबाबत योग्य पुरावे सादर झाले तर ते पैसे परत केले जातात. पुराव्यासाठी ATM व्यवहार, बँकेची पावती आणि पासबुकमधील नोंद ग्राह्य धरली जातात. जर हे सिद्ध करता आलं नाही तर हे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतात. रोख रकमेशिवाय जप्त केलेला मद्यसाठाही मोठ्या प्रमाणात असतो. कागदपत्रांशिवाय वाहतूक करत बेकायदेशीरपणे मद्याची ने आण केली जाते, तोच साठा जप्त केला जातो. अशा मद्यसाठ्याची एकत्रितरित्या विल्हेवाट लावली जात असल्याचं सांगितलं जातं. एकूणच काय तर मतदाराला आमिष दाखवत येन केन प्रकारे विजय मिळवण्यासाठी राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार प्रयत्नशील असल्याचं दिसून आलंय. पण पैशाचा हा बाजार आपलं भविष्य धोक्यात आणताय का हा विचार सर्वांनीच करणं गरजेचं आहे. लोकशाहीचा सन्मान अबाधित राहावा यासाठी प्रयत्न करणं आपल्या सर्वांच्या हातात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.